शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथील महिलांना 10 तास पाण्यासाठी वाट बघावी लागते. विहिरीचे पाणी आटले असून तळ गाठला आहे. महिलांना दिवसरात्र विहिरीत पाणी जमा होण्याची वाट बघावी लागते. विहिरीत उतरून डबड्याच्या साहाय्याने पाणी भरावे लागत आहे. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर सुनसान जागी विहीर आहे. जीव मुठीत घेऊन महिलांची घोटभर पाण्यासाठी पायपीट चालू आहे. आज पाण्याचा नंबर लागला तर कधी कधी 2 हंड्यासाठी दुसऱ्या दिवशी नंबर येतो. लोकप्रतिनिधी यांचे याकडे दुर्लक्ष आहे.
किती कडावं लागते, इथं पाणी भेटत नाही काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो, पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरी कुठे भेटतच नाही. आम्हाला घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.
तुमचं नाव?
इंदुबाई चिरंजीव गांगड.
महिने झाले पाणी नाही आम्हाला, रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतं, किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर 4-5 बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
किती दिवसांपासून परिस्थिती आहे?
3 महिने झाले.
3 महिने झाले. मग तुम्हाला दुसऱ्या कोणी पाण्यात होतो नाही का?
हो. पाणीच नाही, पाणीच नाही.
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 सरकार टँकर वगैरे काही दिलं सरकारने?
नाही नाही, कोणीच काय दिलं नाही.
कोणीच काही दिलं नाही. तुमचं नाव?
सावित्री शिवराम मांगे.
Loknayak news.